आजपर्यंत लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानचं कार्य अक्कलकोट तालुक्यामध्ये मर्यादित होतं, अक्कलकोट तालुक्यात. परंतु आता सोलापूर शहरामध्ये सुद्धा या मोरे प्रतिष्ठानचं समाजकार्य चालू करावं या उद्देशानं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि या अगोदर सुद्धा गेल्या 2 वर्षापासून इथं सोलापूरमध्ये हिंदू याचा कार्यक्रम घेतलेले आहेत आणि क्रिकेटचे सामने सुद्धा घेतलेले आहेत. आता या वर्षी मात्र उद्याच्या 2 एप्रिल रोजी मोफत महाआरोग्य सर्वरोग निदान शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. आणि हे शिबिर माननीय श्री श्री 1008 ज्ञान सिंहासन मल्लिकार्जुन शिवाराध्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात, आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली, आमदार हरीशभाऊ पिंपळे, आमदार मूर्तिजापूर अकोला आणि आमदार सुहास बाबर, आमदार खानापूर जिल्हा सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून या शिबिरामध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार रुग्णांची तपासणी या शिबिरामध्ये केली जाणार आहे. ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठान या अगोदर सुद्धा अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात शिबिर घेतलेलं आहे. मोरे प्रतिष्ठानचं कार्य मी आपल्या प्रेस नोटमध्ये दिलेलंच आहे की आजपर्यंत काय केलंय आणि भविष्यात कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहे. म्हणून आता या सोलापूर शहरामध्ये महाआरोग्याच्या शिबिरानं पहिल्यांदाच सामाजिक सेवा करण्याचं एक आम्ही मानस या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या शिबिरामध्ये सोलापुरातील खाजगी हॉस्पिटलचे एक 25 नामवंत डॉक्टर उपस्थित राहणार असून त्यांच्याकडून या रुग्णांची तपासणी होणार आहे. आणि त्यानंतर कुंभारी अश्विनी हॉस्पिटल, सोलापूर महानगर कर्मचारी, महानगरपालिकेचा आरोग्य कर्मचारी विभाग आणि छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल हॉस्पिटल सर्वोपचार रुग्णालयाचे सर्व डॉक्टर आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत. आणि त्यांच्याकडून तपासणी होऊन त्यांना पुरेसा औषध गोळी त्या रुग्णाला दिलं जाणार आहे. त्यानंतर ज्या रुग्णांना सर्जरी करण्याची आवश्यकता आहे त्या रुग्णाची सर्जरी सुद्धा महात्मा फुले आरोग्य योजना ज्या ज्या हॉस्पिटलला अटॅच आहे त्या हॉस्पिटलमध्ये प्रतिष्ठानकडून प्रयत्न करून ही सर्जरी सुद्धा करून देणार आहे. आणि त्यानंतरनं 500 बाटल्या रक्तदानाचं आमचं या वर्षाचं टार्गेट आहे, परंतु कदाचित त्यापेक्षा जास्त जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि यापुढं मोरे प्रतिष्ठानचं सामाजिक काम या शहरामध्ये यापुढे सातत्याने केलं तर सांस्कृतिक क्षेत्रात असेल, कृषी क्षेत्र असेल, अन्य क्षेत्रामध्ये इथं सामाजिक काम करून लोकांची सेवा करण्याची संधी मोरे प्रतिष्ठान यापुढं आम्ही सगळ्यांनी लोकांची सेवा करणार आहे.